पुढची बातमी आहे ती काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांच्या संदर्भातली. पक्षानं तिकीट दिल्यास चंद्रपूर लोकसभेची निवडणूक लढायला तयार आहे असं विधान विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केलेलं आहे. भाजप चारशे पारची घोषणा देते आणि इतर पक्षातल्या नेत्यांची पळवापळवी करते. तुम्ही जर दहा वर्ष काम केलंय तर पळवापळवीची गरज काय, असा टोलाही त्यांनी भाजपाला लगावलाय.
पक्षश्रेष्ठी जर म्हणत असतील तर नाकार देण्याचं काही कारण नाही. शेवट पक्षांचा आदेश हा मान्य असतो, सर्वमान्य असतो. पक्षश्रेष्ठी म्हणले की तुम्ही तुम्हाला लढायचं आहे तर लढून टाकू. पक्ष आदेश हा त्यांचा असतो, निर्णय पक्षश्रेष्ठींचा असतो आणि मला कुठेही उभं केलं तरी मी लढायला तयार आहे. चारसो के पार म्हणायचे इकडे आणि दुसरीकडे मात्र लोकांचे पक्षाचे नेते पळवायचे, दुसऱ्याचे नेते पळवायचे. म्हणजे यांच्या पायाखालीची वाळू घसरली आहे, यांच्यात आता निवडणूक जिंकण्याचा दम राहिला नाही. ज्या पद्धतीनं पक्ष फोडताय, ज्या पद्धतीनं नेते पळवले जात आहे, आणि तुम्ही जर दहा वर्ष काम केलं असेल, पंचवीस कोटी लोकांना गरिबी रेषेच्या वर आणलं असाल, तुम्ही देशाला पुढे नेले असाल, तर दुसऱ्या पक्षातल्या नेत्याची गरजच काय?